ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासला गेलाय. बदलापूरमधील ज्या शाळेत अत्यंत गंभीर आणि मन सुन्न करणारी घटना घडली ती शाळा भाजप आर एस एसची संबंधित आहे. या शाळेची बदनामी होऊ नये म्हणून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातोय. शाळेतील सीसीटीव्ही फुटेज गायब आहेत असा आरोप महाविकास आघाडीने केलाय. या प्रकरणी महाभ्रष्ट युती सरकारविरोधात महाविकास आघाडीने चोवीस तारखेला महाराष्ट्र बंदची हाक दिली असून जनतेने मोठ्या संख्येने या बंदमध्ये सहभागी व्हावे असं आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केलंय. तसेच उल्हासनगर शहरातही आरपीआयच्या वतीने या बंदला पाठिंबा देण्यात आलाय.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये बदलापूरचा विषय हा दोन अल्पवयीन मुली ज्या चार आणि तीन वर्षाच्या मुलींचा जो अत्याचार झाला हा माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आहे. विशेष करून महाविकास आघाड आघाडीने बंद चोवीस तारखेला ठेवलेला आहे. मला वाटतं महाविकास आघाडीने बंद कशाला, सर्व जनतेने बंद केलं पाहिजे. अशी घटनेमध्ये लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टवर चालून या आरोपीला फाशी दिली पाहिजे. या बंदमध्ये, या चोवीस तारीखच्या बंदमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा आहे. हा अत्यंत संवेदनशील विषय आणि माणुसकीला काळिंबा फासणारा विषय. तर मला वाटतं ह्या उल्हासनगर शहरातील रिक्षा युनियन असेल, व्यापारी संघटना असतील, अनेक ज्या ज्या सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्षांनी सगळ्यांनी एकत्र येऊन उल्हासनगर शहर बंद करून ह्या संवेदनशील विषयाचा निषेध करूया आणि उल्हासनगर शहर संपूर्णपणे बंद करूया.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.